Geo Marathi, ते धडक ते धडक.
Offer, offer, offer! अहो, कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, Hide and Seek biscuit, Fills, कोकम सरबत 1 लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर पॅक, टॉयलेट क्लीनर, विक्रम लॉयन चहावरती एक बकेट फ्री, सरगम डिटर्जंट पावडर सोबत एक bucket free, sparks all varieties वरती 15% ऑफ, फ्लोअर क्लीनर वरती 50% ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स MRP पेक्षा कमी किमतीमध्ये. 5000 रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi family mart, Surya mall, Vita.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. भाळवणी सर्व सेवा सोसायटीत लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. भाळवणी सर्व सेवा सोसायटीच्या खत सेंटरमध्ये 59 लाखांचा भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. तर सोसायटीच्या ऊसतोड मशीनच्या माध्यमातून देखील लाखोंचा घोटाळा होत असल्याचा आरोप महेश घोरपडे यांनी केलाय. तर या भ्रष्टाचार प्रकरणी तक्रार करणार असल्याची माहिती देखील महेश घोरपडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
नमस्कार. आज ही पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश एकच आहे की भाळवणी सर्व सेवा सोसायटीमध्ये जो खत विभागामध्ये अंदाजे 59 लाख रुपयाचा जो घोटाळा झालेला आहे, त्या घोटाळ्याच्या पार्श्वभूमीमध्ये पत्रकार परिषद आम्ही घेत आहे. सदर या संस्थेमध्ये जो सेल्समन इथं आहे, तो सेल्समन अंदाजे 39 लाख रुपये घेऊन फरार झालेला आहे आणि विद्यमान चेअरमन, माजी चेअरमन आणि सचिव ही त्याच्याकडे कायम दुर्लक्ष करत असून या वसुलीबाबत अजिबात कुठला सुद्धा ठोस निर्णय घेत नाहीत. त्यामुळं आम्हाला या पत्रकार परिषद घेण्याची वेळ आहे. त्याच पद्धतीनं संस्थेचे खत विभागाचं जे गोडाऊन आहे, दुकान आहे, खत सेंटर गेले 3 महिने झालं बंद अवस्थेत आहे. त्याचबरोबर संस्थेने हार्वेस्टिंग मशीन, ऊस तोडणी मशीन, जे सभासदांच्या ऊस तोडणीसाठी मशीन घेतलेली होती, ती सदरची मशीनसुद्धा गेले 3 महिने झालं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ऊस तोडणीचं जे तिकडं काम करत आहे. इथल्या सभासदांचा ऊस आता अक्षरशः वाळून निघालेला आहे, तरीसुद्धा ते इकडं आणत नाहीत. कारण त्याचा एकच उद्देश आहे, ऊस तोडणीला संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये एकरी 2000 रुपये भाव ठरलेला असताना आज रोजीला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 4000, 3500, 4500 रुपये या पद्धतीनं आकारणी केली जाते आणि वरचा पैशाचा सुद्धा मोठा अपहार केलेला आहे. तरी या निमित्तानं आम्ही एवढीच विनंती करतो तालुक्याच्या AR साहेबांना, जिल्ह्याच्या DDR साहेबांना की या संस्थेची सखोल चौकशी करून या संस्थेचं रिऑडिट करून सर्व लेखाजोखा सभासदांच्या पुढे ठेवावा, हीच एवढी आम्ही त्यांना विनंती करत आहे.
भाळवणी सर्व सेवा सोसायटीचं परवा मागल्या 1.25 वर्षापूर्वी इलेक्शन झालं, त्याच्या अगोदर मी 5 वर्ष संजय मोहिते चेअरमन होते. त्यांच्या ताब्यात आज असणारी संस्था मनमानी कारभारानं बंद पडण्याच्या अवस्थेत आहे. याला कारणीभूत वैयक्तिक स्वतः संजय मोहिते आहेत. त्याच्या पाठीमागं जी माणसं असणार आहेत त्या माणसांना विनंती करतो की आम्ही बी टर्म काय चालवले त्या त्या पद्धतीनं सर्वांना घेऊन आम्ही संस्था चालवत होतो. आताही म्हटले ती वकील साहेब आमचं, ती संस्था नवी तयार त्यांनी केली, म्हणजे इमारत तिनं इलेक्शन बिनविरोध केली, त्यात मी सुद्धा होतो सक्रिय. आम्ही हे सर्वजण ज्येष्ठ मंडळी सर्वांना विचारात घेऊन कामं करत होतो. आज रोजी त्याच्या मागची ज्येष्ठ मंडळी सुद्धा गप पडलीत की झालेला भ्रष्टाचार कसा करायचा. तर सगळ्यांनी मिळून तो भ्रष्टाचार नाही जर थांबवला तर संस्था बंद पडली तर आज गोरगरिबांची चुली पेटायच्या बंद होणार आहेत, ऊसं जायना ती ऊसाची मशीन तिकडे नेल्या, ठेव विभागात भ्रष्टाचार, ठेव विभागातलं पैसे देता येणार नाहीत. आणि या संस्थेला वैयक्तिक एकटा मनमानी कारभार करून सर्व संचालकांना वेठीस धरले आणि वन मॅन शो असं नका, आम्हाला काय राजकारणात कोणी बी संवाद म्हणजे विरोधक असावा, पण विकास करावा, संधीचं सोनं करावं असं त्याच्याकडून जमत नाही तरी सर्व सभासदांनी विचार करावा. या पत्रकार परिषदेत एवढंच आवाहन करतोय. आणि आम्ही DDR आणि AR office आणि कलेक्टर आणि मुख्यमंत्र्यांना प्रस्ताव उद्या सादर करतोय आणि केस ही दाखल आम्ही उद्या करत आहे.
संस्था भाळवणी सर्व सेवा सहकारी सोसायटी कैलासवासी यशवंतराव घोरपडे काका यांनी स्थापन केली. स्थापनेपासून सर्व संचालकांनी अत्यंत काटकसरीनं कारभार करून आज ही संस्था नावारूपाला आणलेली होती. संस्थेची स्वतःची इमारत, सगळ्या सोयीसोयी, सगळ्या सभासदांना देण्याचा, सुखसोयी देण्याचा प्रयत्न आजपर्यंत केला. या संस्थेच्या 3 निवडणुका ह्या बिनविरोध झाल्या. एक अत्यंत चांगली संस्थेला इमारत झाली आणि चांगल्या स्थितीत असणारी संस्था आज दुसऱ्या पार्टीच्या ताब्यात गेली. त्यांनी त्या संस्थेचा विकास करण्यापेक्षा स्वतःच्या विकासाकडे जास्त लक्ष दिलं. संस्थेच्या सभासदाच्या ऊस तोडणीसाठी मशीन खरेदी केली. त्या मशीनचा उपयोग त्यांनी स्वतःचे घरं भरण्यासाठीच केला. संस्थेच्यासाठी त्यांना काही उपयोग झालेला नाही. आज ही संस्था डबघाईला आलेली आहे. उद्या ठेवीदारांचे पैसेसुद्धा मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे संस्था दिवाळखोरीत जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तेव्हा ही सर्व बाबी सर्व सभासदांना कळावी, समजावी यासाठी या पत्रकार परिषदेचा उद्योग आम्ही केलेला आहे. ही सर्व माहिती सर्व सभासदांना मिळावी, सत्य परिस्थिती कळावी आणि संस्था धोक्यात जाण्यापासून वाचावी, हा शुद्ध आणि चांगला हेतू आमचा याच्या पाठीमागे आहे.
भाळवणी सर्वसेवा विकास सोसायटी या सोसायटीला खूप अशी मोठी परंपरा आहे. कैलासवासी यशवंतराव घोरपडे काका यांनी स्थापन केलेली ही संस्था शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये प्रगती व्हावी आणि शेतकऱ्यांना वेळेत कर्ज पुरवठा व्हावा म्हणून स्थापन केलेली एक संस्था, ज्या संस्थेला आजपर्यंतचा मोठा इतिहास आहे. पण आज लोकांच्या मध्ये अशी चर्चा चालू आहे की या संस्थेमध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्या भ्रष्टाचाराला जे कोण जबाबदार असतील त्याची सखोल चौकशी AR साहेब आणि DDR साहेब यांच्या माध्यमातून व्हावी. याच्यासाठी आम्ही या सोसायटीच्यासाठी ज्या लोकांनी त्यांच्या विरोधामध्ये जे पॅनल उभा केलं होतं त्यांच्या माध्यमातून उद्या करत आहोत. आणि खऱ्या अर्थानं या सोसायटीच्या सभासदांचा फायदा व्हावा म्हणून जी एक ऊस तोडणी मशीन घेतली होती त्याचा दुरुपयोग चालू आहे अशी एक चर्चा चालू आहे की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ती मशीन चालू आहे. आज आमच्या गावामधला ऊस अक्षरशः शेतकरी हवालदिल झालेले आहेत की जाईना झालाय. तो ऊस तोडायचा सोडून ते मशीन वैयक्तिक स्वार्थासाठी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये चालवून सोसायटीच्या सभासदांच्या हिताला बाधा आणण्याचं जे काम चालू आहे ते थांबवलं जावं, संस्थेचं हित जपलं जावं आणि ह्या संस्थेला जर टिकली तरच इथला शेतकरी टिकेल अशी परिस्थिती आहे. तर वरिष्ठांनी कृपया या गोष्टीकडे लक्ष देऊन याची योग्य ती सखोल चौकशी करावी आणि संबंधित जे लोक आहेत त्यांच्यावर रिऑडिट करून जबाबदारी निश्चित करण्यात यावी.
ग्राहकांनो, आता शोरूमला जाऊन भरमसाठ पैसा खर्च करण्याची गरज नाही. आता आपल्या चारचाकी गाडीची सर्व प्रकारची कामे करा अत्याधुनिक मशीनसह हायटेक यंत्रणा असणाऱ्या विट्यातील रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेस येथे, तेही अगदी कमीत कमी खर्चात. Mechanical service, genuine spare part, ॲक्सिडेंटमधील इन्शुरन्सची कामे, कम्प्युटर स्कॅनिंग, अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, दर्जेदार कंपन्यांचे टायर आणि वॉशिंगसह सर्व प्रकारच्या ॲक्सेसरीजसाठी आजच रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेसला भेट द्या. पत्ता: न्यू मयूर टाईल्सजवळ, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.